नमस्कार, Cook with T D एसमध्ये स्वागत आहे. काही काही मुले व्यवस्थित जेवत नाहीत त्यांना, कारण की त्यांना भाज्या आवडत नसतात. पण आपण काहीतरी वेगळ्या प्रकारे त्यांना रेसिपी करून घातली तर ते नक्की त्यांना ती आवडते आणि त्याच भाज्यांचा उपयोग करून आपण एक वेगळा पदार्थ करण्याचा प्रयत्न करू, त्यामुळे नक मुले नक्की खातील. मी त्यासाठी घेतलेला आहे कांदा, ढोबळी मिरची, त्याचप्रमाणे गाजर घेतलेले आहे आणि कोबी घेतलेला आहे. मुले काही काही सिमला मिरची वगैरे खात नाहीत, पण आपण अशा प्रकारे केला तर ती नक्की खातील आवडीने. हे बघा, आपण भाज्या उपयोग केलेला आहे. मी आता याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. कांदा घालते. कांदा थोडा सुटा सुटा करून घ्यायचा. याला थोडंसं परतूया, जास्ती पण भाजायचं नाही, फक्त वरच्यावर परतायचं आहे. यामध्ये मी सिमला मिरची घालते, गाजर घातलेलं आहे. हे आपण चांगलं हलवून घेऊ. जास्ती शिजवायचं नाही आहे आपल्याला, थोडंसं कच्चं ठेवायचं आहे. हे बघा, मी चांगलं परतलेलं आहे. जो फक्त सिमला मिरचीचा जो कच्चापणा असतो तो निघून जाण्यापुरता आपण भाजायचा आहे. याच्यामध्ये मी नंतर कोबी घालते, नाहीतर पहिल्यांदा जर घातला तर कोबी जास्त शिजतो, पण आपल्याला अर्धवट कच्चं ठेवायचं आहे. याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते, थोडीशी लाल तिखट पावडर थोडीच घालायची. चांगलं परतून घेऊ याला. तर याच्यामध्ये मी थोडासा गरम मसाला ॲड करते, त्यामुळे या भाज्यांना थोडीशी चव वेगळी येते. हे बघा, फक्त असं वरच्यावर फक्त परतायचं आहे आपल्याला, जास्त शिजू द्यायचं नाही, मोठ्या गॅसवरच परतायचं आहे. हे बघा, आपलं तयार झालेलं आहे. आता मी शिल्लक आपल्या घरी शिल्लक राहिलेल्या चपात्या वगैरे असतात किंवा आपण दररोज चपातीच करतो, तर चपाती घ्यायची आणि त्याला मी टोमॅटो सॉस लावते. मुलांना असं काहीतरी करून दिलं की ते व्यवस्थित खातात. मी शेजवान चटणी घेतलेली आहे.
त्यानंतर मी त्याच्यावर थोडासा मायोनीज सॉस पसरवते. मायोनीज सॉस नसेल तर सुद्धा चालतो, तुम्ही लोणी वगैरे असेल ते सुद्धा लावलात तरी चालतं. याला आपण तिन्ही व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. आता मी ज्या मगाशी भाज्या परतून घेतल्या होत्या त्या भाज्या याच्यामध्ये मी फक्त घालते, अर्ध्या बाजूलाच घालायचं आहे. हे बघा, भाज्या घालून मी आता व्यवस्थित करते आणि याला आपण फोल्ड करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे फोल्ड केलेलं आहे मी. हे बघा, भाज्या आतमध्ये व्यवस्थित भरलेल्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी सगळ्या चपातींना लावून घेते आणि सगळं व्यवस्थित करून ठेवते. मुलांना असं काही वेगळं करून दिलं तर ते व्यवस्थित खातात. तवा तवा गरम झालेला आहे, मी त्याच्यावर थोडंसं तूप घालते. तूप घातला किंवा तेल घाला चालते. तर मी जी चपाती फोल्ड केलेली होती ती भाजून घेते याच्यावर. चांगली व्यवस्थित भाजून घ्यायचे. दोन्ही साईडला तूप लावलेलं आहे मी. आलटून पालटून भाजून घ्यायचे. आपल्याला ती कुरकुरीत होईल अशी भाजून घ्यायची आहे. हे बघा, आपली चपाती व्यवस्थित भाजलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे सगळ्या चपात्या मी भाजून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही जर केला तर मुले पुन्हा पुन्हा मागून खातील. हे बघा, आपण चपातीपासून एक वेगळ्या पद्धतीनं प्रयत्न केलेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मला कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी झाली आहे.